सुप्रीम कोर्टाच्या हायपॉवर कमिटीसमोर माधुरी हत्ती संदर्भातील सुनावणी आज पार पडली. यावेळी कमिटीनं नांदणी मठ आणि वनतारा प्राणी संग्रहालय या दोघांना महत्त्वपूर्ण संयुक्त सूचना केल्यात. हायपॉवर कमिटीनं माधुरी हत्तीच्या आरोग्य तपासणीचा अहवाल तयार करून सादर करण्यास सांगितलं असून नांदणी मठाच्या परिसरात माधुरीचं वास्तव्य होणार त्या जागेची पाहणी करून आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याचे आदेश दिलेत. तसेच माधुरीसाठी अभयारण्यात येणाऱ्या केअर सेंटरसाठी संबंधित सर्व विभागाचे परवाने व मंजुरी पुढील 20 दिवसात घेऊन कमिटीसमोर सादर करावेत असे निर्देश देण्यात आलेत. दरम्यान 31 ऑक्टोबरपर्यंत नांदणी मठाचे डॉक्टर, हायपॉवर कमिटीचे डॉक्टर, वन विभागाचे अधिकारी आणि पेटा संस्थेचे डॉक्टर यांच्या संयुक्त पथकाकडून वनतारा इथं माधुरी हत्तीची आरोग्य तपासणी व प्रत्यक्ष पाहणी केली जाणार आहे. या निरीक्षणाचा अहवाल कमिटीकडे सादर करण्यात येईल. या प्रकरणाची पुढील सुनावणी 29 नोव्हेंबर 2025 रोजी होणार असल्याची माहिती हायपॉवर कमिटीने दिली, असं नांदणी मठाचे वकील ॲडव्होकेट मनोज पाटील यांनी सांगितलं. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.